आपण मोठ्या शहरांपासून लांब आहोत असा न्यूनगंड ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मनात बाळगू नये, कारण मी देखील ग्रामीण भागातूनच आलेली आहे. आपण जेवढे मातीशी जोडलेला असतो तेवढे जास्त खंबीर, चिवट, जिद्दी असतो. कोणत्याही संकटावर पटकन मात करू शकतो. त्यामुळं तुम्ही ठरवलं तर जग जिंकू शकता असा विश्वास प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दिला. गडहिंग्लज तालुक्यातील महागावमध्ये संत गजानन शिक्षण समूहाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित एक्सप्लोरर 2025 या कार्यक्रमात ती बोलत होती. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथल्या संत गजानन शिक्षण समूहाच्या वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त एक्सप्लोरर 2025 हा कार्यक्रम घेण्यात आला. गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते कलाविष्कार कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. घुंगराच्या बोलांनी या मराठमोळ्या दिलखेचक लावणीनं कलाविष्कार सुरू झाला. यावेळी कलाकारांनी एकापेक्षा एक नृत्य, गायन, काव्यरचना, एकपात्री नाट्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. विद्यार्थी शालेय शिक्षण खूप चांगलं घेतात, मात्र जेव्हा बोलण्याची, ऑडिशनची वेळ येते तेव्हा आपली मुलं कमी पडतात. आपण पुणे मुंबईपेक्षा लांब आहोत अशातला भाग नाही. उलट माझा विश्वास आहे की जेवढा आपण मातीशी जोडलेलो असतो तेवढे जास्त आपण खंबीर, चिवट आणि जिद्दी असतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड मनात न बाळगता वाटचाल सुरू ठेवल्यास नक्कीच जग जिंकता येईल असा आत्मविश्वास अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी त्यांनी स्टेजवरून समोर उपस्थित विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणानं संवाद साधला. कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक अजय सिनकर, उपनिरीक्षक विजय घाटगे, Doctor Yashwant Chavan, Doctor Sanjay Chavan, Doctor Pratibha Chavan, Doctor Surekha Chavan, Advocate Balasaheb Chavan, Balku Shinde, Shashikant Patil Chuvekar, Tejaswini Patil Chuvekar यांच्यासह प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक अमरसिंह फराकटे, डॉक्टर अजिंक्य चव्हाण, प्राध्यापक शिरीष गणाचारी, प्राध्यापक केतन प्रसादी, प्राध्यापिका प्रीती पाटील, प्राध्यापिका अचला नारायणकर, प्राध्यापक स्वप्नील हराळे, प्राध्यापक जंगली यांनी काम पाहिलंय.